उदय तांडेल सरांचा सन्मान या मंचावर केला जातोय. भरपूर चांगली अंपायरिंग राहिली. या सगळ्याच अंपायरांचा मी मनपूर्वक आभार मानतोय. Thank you very much. आपलं सगळ्यांचंच मनपूर्वक आभार. सर आमचे स्कोरर्स रोनक तांडेल आपण या, विघ्नेश मडवी आपण देखील या.
हे असतात ना फायर, ते कधी पहिल्यालाच लावतात ना.
बघा सिरीजला देऊ, बाईकला देऊ, दुसऱ्याला दे ना, पहिल्याला दे. किती किती आहेत? तीन की चार आहेत? तिसऱ्याला दे, बघ तिसऱ्याला दे, दुसऱ्याला दे, पहिल्याला दे ना, मॅन ऑफ the सिरीजला दे. चार संपले. चला आपण सन्मान करणार आहोत आणि मी विघ्नेश मडवी यांचा सन्मान केला जाईल. स्कोरच्या दुनियेतला एक एक मोठं नाव आणि सध्याच्या घडीला जर पाहिलं तर प्रोफेशनल स्कोररची भूमिका ज्यांच्या माध्यमातून साकारली जाते विघ्नेश मडवी या स्कोररचा सन्मान केला जातोय. Thank you very much Vighnesh. फार चांगली स्कोरिंग राहिले. समालोचकाचा मधला दुवा जर असतो, बॅकबोन जर कोणी असेल तर स्कोरर असतो. रोनक तांडेल आपला देखील सन्मान या मंचावर केला जाते. रोनक तांडेल आपण देखील या. सगळे टीम प्लीज मंचासमोर या. टीम कोपरी, टीम वाश रोहित इंडियन्स दारावे आणि गोठिवली इलेव्हन गोठिवली. आमचे सगळे सिक्युरिटी आमचे तैनात होते. हनुमंत भगत साहेब यांचा देखील सन्मान या मंचावर केला जातोय. मी अक्षयदादा यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा. आमचे सिक्युरिटी हेड त्यांचा सन्मान या मंचावर केला जातोय. सगळ्याच या आमच्या इव्हेंटचं रक्षण करणारे आमचे सगळे सिक्युरिटी गार्ड त्यांचे देखील आभार मानतोय. रोनक तांडेल यांचा देखील सन्मान या मंचावर केला जातोय. चला रोनक तांडेल यांचा सन्मान आपण करणार आहोत.
हॅलो.
आपण एक सन्मान करणार आहोत समालोचन क्षेत्रातील सध्याच्या घडीला ट्रेंडिंग समालोचक म्हणून ज्या समालोचकाची सध्याच्या घडीला नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटमध्ये चर्चा आहे, ज्या आवाजाने सगळ्यांनाच मंत्रमुग्ध केले, ज्या आवाजाने सध्याच्या घडीला अनेक टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धा गाजवल्यात, जो आवाज सध्याच्या घडीला रायगड क्रिकेट असेल किंवा पनवेल क्रिकेट असेल यासाठी
एक दीपक पाटील का? हां, दोघां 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 करतो दादा.
तर रोहित भोपी यांचा सन्मान या मंचावर केला जातोय. मी विनंती करतोय, मी सूरज दादा आणि गणेश दादा यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्या झाला म्हणजे मित्रांनो, ही संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्या आवाजाने तुम्हा आम्हा सर्वांनाच मंत्रमुग्ध केले आणि अगदी माझ्या आवडता आवाज आणि आवडता व्यक्तिमत्व म्हणजेच रोहित भोपी यांचा सन्मान या मंचावर केला जातोय.
हॅलो हॅलो
दिलेला दिला तर रोहित भोपी यांचा सन्मान या मंचावर केला जातोय. एकदा जोरदार टाळा झाला पाहिजे मित्रांनो.
जयेश पाटील आणि मयूर आगसकर, सुमित
मयूर आगासकर, जयेश पाटील, सुमित म्हात्रे प्लीज मंचावर या, आपलं देखील सरसे स्वागत आहे.
आणि सुमित
चला पुढचा सन्मान आपण जाणार आहोत.
चेक. यानंतर एक विशेष सन्मान होणार आहे. खऱ्या अर्थाने वनमंत्री चषकाची स्पर्धा आणि या वनमंत्री चषकामध्ये सलग तीन दिवस ज्या आवाजाने आपल्याला भुरळ घातली मित्रांनो, रंगभूमीवरचा कलाकार आणि येत्या काहीच वर्षांमध्ये क्रिकेटचं व्यासपीठ ज्यांनी प्रादांकृत केलं, मी म्हणेन मोठे मोठे कॉर्पोरेट इव्हेंट, एक टॅलेंटचा गजर झाला पाहिजे.
विघ्नेशजी मडवी सर यांच्याशिवाय ही स्पर्धा अपूर्ण होती मी म्हणेन. या स्पर्धेला चार चांद लावले. ही वाणी, हा कलाकार, हा सूत्रसंचालक, समालोचक, निवेदक, खऱ्या अर्थानं प्रभुत्व असलेला, या वाणीवर असलेलं प्रभुत्व आणि मराठी भाषेला समृद्ध करणारा आवाज विघ्नेशजी मडवी सर. अजूनही चेहऱ्यावर आनंद आहे आणि तीन दिवस खऱ्या अर्थाने तिन्ही रात्रीमध्ये या वाणीने आम्हाला समृद्ध केलं आणि खूप काही शिकण्यासारखं आहे. Vigneshji Madvi sir, thank you sir, thank you, thank you Vigneshji Madvi sir.
Hello hello, thank you very much. मी सगळ्यांचाच मनपूर्वक आभार मानतोय की माझ्यासारख्या छोट्या समालोचकाला एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही दिलं त्याबद्दल. किस्मतदादा भगत असतील, संदेशदादा ठाकूर असतील, अक्षयदादा असतील किंवा स्वप्नील दादा असतील, या सगळ्यांचे मी आभार मानतोय. आणि प्लीज सगळे संघ प्लीज जरा क्लोज या, जवळ या. सचिन नाईक गोठिली टीम आपण देखील जवळ या. आणि आपण देखील दत्तात्रय पाटील साहेबांना विनंती करतो की प्लीज आपण फ्रंटला या. चला जाऊया या फायनलच्या मॅचचा मॅन ऑफ the match आणि तो प्रदान करण्यासाठी मी दोन व्यक्तींना निमंत्रण देतोय की आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the match प्रदान करावं. सर्वात आधी श्रीधर ठाकूर साहेब असतील आणि डॉक्टर प्रशांत साहेब असतील यांच्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the match, फायनलच्या मॅचचा मॅन ऑफ the match, अगदी तेवीस धावांची झंझावत खेळी करणारा आणि दोन विकेट घेणारा रोहित इंडियन्स मच्छिंद्र स्मृती दारावे टीमचा धीरज अभिमन्यू भोईर ठरलाय फायनलच्या मॅचचा man of the match. Dheeraj Bhoir या. धीरज अभिमन्यू भोईर हा ठरलाय फायनलच्या मॅचचा man of the match. Dheeraj Bhoir please लवकर या, आपल्याकडे वेळ कमी आहे. धीरज भोईर अगदी भरपूर, धीरज भोईर इकडून आलाय. चला Hello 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 Dheeraj Abhimanyu Bhoir ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match. चला प्लीज खेळणं थांबवा विकी भोईर, बक्षीस वितरण सोहळा सुरू आहे. चला या प्लीज. चला आपण जाऊया या स्पर्धेचा बेस्ट फिल्डर चा पारितोषिक
बंटी
आणि आणि हे प्रदान करण्यासाठी मी आदरणीय देवानंद पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते best fielder of the tournament goes to या स्पर्धेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आणि हरिश्चंद्र भोपी साहेब यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरण केलं जाईल.
Check check.
मी हरिश्चंद्र भोपी साहेब असतील, देवानंद पाटील साहेब असतील, हॅलो हॅलो, या दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते दिलं जाईल. Best fielder of the tournament goes to Mister Prabhakar Nishad ठरलाय या स्पर्धेचा best fielder of the tournament. खूप चांगले झेल, खूप चांगलं फिल्डिंग या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहायला मिळालं. प्रभाकर निषाद ठरला या स्पर्धेचा best fielder of the tournament. Well played Prabhakar Nishad, congratulations. Prabhakar ठरला या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. लाजवाब खेळ केला या खेळाडूने आणि आपल्या टीमसाठी खूप चांगलं क्षेत्ररक्षण केलं आणि तो ठरला या स्पर्धेचा best fielder of the tournament. चला पुढचं पारितोषिक आहे. मी विनंती करतोय आदरणीय श्रीधर ठाकूर साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक प्रदान करावं. आणि या स्पर्धेचा बेस्ट बॉलरचा किताब जातोय ज्या गोलंदाजाने धारदार गोलंदाजी केली. नुसती ही स्पर्धा नाही तर टेनिस बॉल क्रिकेटच्या अनेक स्पर्धा गाजवल्यात. आठ विकेट घेण्याचा कारनामा ज्या गोलंदाजाने केलाय तो गोलंदाज नुसता नवी मुंबई नाही, आदरणीय दीपक पाटील साहेब जे आहेत नवी मुंबई प्रीमियर लीग कमिशनर, त्यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान केलं जाईल आणि त्यांच्या समेत आपण पाहू शकाल त्यांच्या शुभ हस्ते दिलं जाईल. Best bowler of the tournament goes to Mister Vicky Pandharinath Bhoir ठरला या स्पर्धेचा best bowler of the tournament. खूप चांगला खेळ राहिला ओ अचूक टप्प्याची गोलंदाजी, I S P L स्पर्धा गाजवली. सगळ्यात वेगवान चेंडू हाताळणारा हा गोलंदाज राहिलाय. धारावी एक्सप्रेस मिस्टर विकी पंढरीनाथ भोईर ठरलाय या स्पर्धेचा best bowler of the tournament. Well bowled आणि वेल परफॉर्मन्स राहिला विक्की भोईरचा. विक्की पंढरीनाथ भोईर ठरलाय या स्पर्धेचा best bowler of the tournament. चला आपण जाऊया बेस्ट बॅटरकडे, ज्या बॅट्समनने खऱ्या अर्थानं प्रत्येक गोलंदाजाचा समाचार घेतला, जो बॅटर या स्पर्धेमध्ये आपला अधिराज्य गाजवलं, ज्या बॅटरने या संपूर्ण स्पर्धेमध्ये चौफेर फटकेबाजी केली. आणि मी आदरणीय सचिन लवाटे साहेब असेल, सचिन लवटे साहेब असतील आणि सचिन पाटील साहेब असतील यांना विनंती करतो की प्रवीण पाटील साहेब असतील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान करावं. तर या स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम ज्या खेळाडूने केला त्याचं नाव आहे, एनी गेस?
तर या स्पर्धेचा बेस्ट बॅटरचा किताब ज्या खेळाडूची आयल ज्या खेळाडूची अलगच आहे अदा, ज्या खेळाडूची अलगच आहे आवेश, नाव आहे दारावे टीमचा भावेश नाईक ठरलाय या स्पर्धेचा best batter of the tournament. चौऱ्याण्णव धावा या स्पर्धेमध्ये रोहित इंडियन मच्छिंद्र स्मृती दारावे टीम कडून खेळत असताना भावेश नाईक ठरला या स्पर्धेचा बेस्ट बॅटर. चला भावेश या, वेल प्लेड भावेश नाईक. चला भावेश नसेल तर तुमचा प्रतिनिधी या आणि आपण पाहू शकाल. चला दीपक ठाकूर आमच्या सोबत जुडले जातील आणि भावेश साठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे मित्रांनो. काय स्पर्धा गाजवली या भावेशने. आज तो उपस्थित नाहीये पण त्यांनी ही स्पर्धा गाजवली. वेल प्लेड भावेश नाईक. तर जाऊया या स्पर्धेतला आणखीन एक मोठा पारितोषिक आहे, पण ते पारितोषिक प्रदान करण्यापूर्वी आपण जाणार आहोत या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, रोख रक्कम पन्नास हजार व ही भव्य दिव्य ट्रॉफी प्रदान केली जाईल. मी आदरणीय दत्तात्रय पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक आपण प्रदान करावं. आणि टीम ठरली आहे सोहम इलेव्हन कोपरी टीम, जो द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी पटकावली. आपण पाहू शकाल कॅश प्राइज पन्नास हजार व ही भव्य दिव्य ट्रॉफी वनमंत्री चषक दोन हजार पंचवीसचा थर्ड प्लेस आपण पाहू शकाल सोहम इलेव्हन कोपरी टीम, प्रदीप ठाकूर असेल, स्वप्नील ठाकूर असेल, सगळ्याच टीमचं भरपूर योगदान राहिलं. आपण पाहू शकाल योगेश भोईर असेल, या सगळ्या टीम मेंबर्सने भरपूर चांगलं योगदान दिलं आणि कोपरी टीमने देखील भल्या भल्या संघांना पराभूत केलं, याच यजमान संघाला देखील पराभूत केलं आणि तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पटकवलं जात आहे. रोख रक्कम पन्नास हजार व ही भव्य दिव्य वनमंत्री चषक ही ट्रॉफी प्रदान केली जाते. टीम सोहम इलेव्हन कोपरी टीमसाठी हा ब्लास्ट, हे सेलिब्रेशन आपण पाहू शकाल. हे आहे वनमंत्री चषकाचं आयोजन, हे आहे ग्रँड फिनालीचा हा सोहळा रंगत असताना ज्यासाठी केला होता टास्क की अखेर गोड व्हावा, या चारही स्तंभांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आयोजन केलं, ही स्पर्धा पहिल्या पर्वामध्ये प्र-, प्रेक्षकांच्या पसंतीला उतरली. त्या सगळ्याच आयोजकांचं मनपूर्वक आभार. Well played team Soham eleven Kopri संघ, आपण चांगला खेळ केला, शिस्तबद्ध खेळ केला, त्याबद्दल आयोजन कमिटीच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक आभार. Thank you very much. जाऊया द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक. त्या टीमने रोख रक्कम एक लाख व ही भव्य दिव्य महाकाय ट्रॉफी आपल्या नावी केले. ते टीमचं नाव आहे टीम गोठिवली इलेव्हन गोठिवली. या टीमचं देखील कौतुक करावं लागेल, सगळ्याच टीमचं कौतुक करावं लागेल. स्वराज प्रल्हाद म्हात्रे असेल, तुषार मोहंती असेल, रुणाल म्हात्रे असेल, हर्षन पाटील असेल, निलेश पाटील असेल, एंटायर टीमने मयुरेश पाटील आपल्याला पाहायला मिळतील, केतू शेलार असेल, वेदांत म्हात्रे असेल. मी विनंती करतोय की आदरणीय गणेशदादा पाटील असेल आणि गणेशदादा भगत असेल आणि अक्षयदादा पाटील यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रदान केलं जाईल. एक लाखाचं पारितोषिक आणि ही भव्य दिव्य ट्रॉफी गणेशदादा भगत असतील, अक्षय दादा पाटील असेल यांच्या शुभ हस्ते दिलं जाईल. द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी प्रदान केली जाते टीम गोठिवली इलेव्हन गोठिवली. आज गोठिवलीमध्ये होळीचा उत्सव शिमगा साजरा केला जातोय आणि खऱ्या अर्थानं हा शिमगा साजरा झाला आज गोठिवली टीमचा. अव्वल दर्जाचा परफॉर्मन्स राहिला एंटायर टीमचं. भरपूर प्रेक्षक मोठ्या संख्येने या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहिलेत. टीम गोठिवली ठरलाय वनमंत्री चषक दोन हजार पंचवीस चा या उपविजेता संघ. खूप खूप अभिनंदन. Thank you very much. सगळ्या टीमचं अभिनंदन आहे. तुषार मोहंती आपण पाहू शकाल या सगळ्या टीमचं मेंबर्स आभार मानतोय. जाऊया या स्पर्धेची दोन पारितोषिक आहेत, ते पारितोषिक प्रदान केले जाईल. पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी देण्यापूर्वी आपण जाऊया मॅन ऑफ the series कडे. ती मॅन ऑफ the series कुठल्या खेळाडूला दिली जाईल, त्यामध्ये कोपरी टीमचे खेळाडू देखील दावेदार होते. या ट्रॉफीसाठी दारावे टीम कडून देखील दावेदार होते. या ट्रॉफीसाठी, या पारितोषिकासाठी गोठिवली टीम मध्ये देखील फार मोठी कॉम्पिटिशन होती. तर फायनली सगळा स्कोर, सगळे पॉइंट्स एकत्र करत असताना या स्पर्धेचा मॅन ऑफ the सिरीजचा पारितोषिक, जे पारितोषिक आहे ही टी व्ही एस ची एक मोटर बाईक आणि प्रत्येक खेळाडूला आयुष्यामध्ये बाईक पटकवण्यासाठी प्रयत्न करावा लागतो, संघर्ष करावा लागतो आणि ही बाईक कुठल्या खेळाडूच्या नावावर कोरली जाईल त्यासाठी त्या खेळाडूचं नाव आहे एनी गेस?
तो खेळाडू आहे जो दमदार खेळ सातत्याने खेळलाय, ज्या खेळाडूने आपला खेळ दाखवलाय, नुसती ही स्पर्धा नाही तर संपूर्ण होळी उत्सव गाजवलाय. स्वराज प्रल्हाद म्हात्रे ठरलाय या स्पर्धेचा मॅन ऑफ the series. आयुष्यातली पहिली बाईक पटकवण्याचा कारनामा करण्याची संधी मिळते. आपण पाहू शकाल या स्पर्धेचा पारितोषिक मॅन ऑफ the series. मी विनंती करतोय मान्यवरांच्या शुभ हस्ते आमचे सगळे चारही आयोजक स्वप्नील दादा पाटील असेल, संदेश दादा ठाकूर असेल, आपण पाहू शकाल अक्षय दादा पाटील असेल, या सगळ्यांच्या शुभ हस्ते दिलं जाईल man of the series Swaraj Pralhad Mhatre ठरलाय या बाईकचा मानकरी. ही बाईक टीव्हीएस ची बाईक, स्पोर्ट्स बाईक दिली जाईल. आज निलेश पाटीलच्या डोळ्यामध्ये अश्रू आले असेल, कारण की गोठिली गावचा पहिला बायकर मॅन स्वराज म्हात्रेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे सेलिब्रेशन पाहू शकाल. ट्रॉफी इथे वरती देऊ. स्वराज म्हात्रे आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळतोय. आयुष्यामध्ये प्रत्येक खेळाडू आपल्या क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये एकदा तरी बाईक मिळावी असं स्वप्न पाहतोय. हे स्वप्न साकार करणारी स्पर्धा म्हणजेच वनमंत्री चषक. त्यामध्ये स्वराज प्रल्हाद म्हात्रे ठरलाय मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. स्वराज प्लीज या स्टेजवर आम्ही तुमची बाईट घेऊ, कारण की अखेरच्या टप्प्यामध्ये तुमची देखील चर्चा केली जाईल. Swaraj Pralhad Mhatre, what a player, what a extraordinary performance राहिलाय. आज सगळ्यांचंच मन जिंकलंय. मित्रांनो, स्वराजचा परफॉर्मन्स आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्वराज, मी मगाशी म्हटलं होतं की क्रिकेटरच्या आयुष्यामध्ये जर कुठला महत्वाचा क्षण असेल तर मॅन ऑफ the सिरीजची बाईक आज मिळाले. केतन म्हात्रेकडे सदतीस बाईक आहेत, पाच सहा फोर व्हीलर आहेत. तुझ्या आयुष्यातली ही पहिली बाईक मिळते. काय सांगाल स्वराज म्हात्रे, कसं व्यक्त व्हाल? ही वनमंत्री चषक, हे आयोजन आणि ही स्पर्धा तुमच्यासाठी किती स्पेशल झाली, काय सांगाल? मॅन ऑफ the सिरीजचा पारितोषिक आपल्याला मिळाले. टीम जरी फायनलमध्ये पराभूत झाली तरी तुम्ही सगळ्यांचंच मन जिंकलेत. काय म्हणाल, हे पारितोषिक मिळालंय?
पहिला तर टीमला कॉंग्रॅच्युलेशन आणि पहिली बाईक भेटले म्हणजे स्वप्न पूर्ण झाले आणि टीम पण चांगली केली आहे, त्या टीमचा पण खूप एफर्ट आहे आणि टुर्नामेंट तर रिमेंबर राहील.
स्वराज, काय म्हणाल, आयुष्यामध्ये क्रिकेट खेळत असताना आपण ॲज अ फिल्डर म्हणून केव्हाही टीममध्ये आपला समावेश होतो, त्यानंतर आपली गोलंदाजी चांगली झाली तर गोलंदाजी मिळते, फलंदाजी चांगली झाली तर फलंदाजी मिळते. आपण बघता बघता टीमचा एक प्रमुख खेळाडू होतोय. आज तुझ्या जडणघडणीमध्ये ही बाईक असेल किंवा अशा अनेक पारितोषिक असेल, या सगळ्याच क्रिकेटच्या कारकिर्दीसाठी हे क्रेडिट देशील कोणाला, काय सांगशील?
पहिला तर आईवडिलांना देईन, कारण की सपोर्ट आईवडिलांचा खूप आहे. आणि त्याच्यानंतर निलेश पाटील कॅप्टन आहेत आणि निखिल पाटील यांचं स्वप्न होतं की कोणीतरी बाईक आणावी. इतके टुर्नामेंट खेळलो की बाईक आली नाही आली नाही, पण ही सिद्ध झालं आज.
एक महत्वाचा आणि पर्सनल प्रश्न तुला विचारतोय. बाईक मिळाले, लाईफमध्ये आपण जे अचिव्हमेंट असतं ते अचिव्हमेंट तुझं पूर्ण झालंय, या बाईकवर पहिल्यांदा कोणाला बसवायची तुझी इच्छा असेल? विटावा गावामध्ये कोणीतरी स्पेशल माणूस आहे असू शकतं, मला तेच जाणून घ्यायचं होतं. काय म्हणशील, बाईक तू चालवशील, मागे कोण बसेल, वन साइडेड माणूस बसेल की बोथ साइड बसणार आहे, हे तू सांग. आणि या बाईकवर पहिल्यांदा कोणाला बसायला तुला आवडेल?
पहिला तर वन सायडेड बसवेन, ती माझी आई आहे, आणि नंतर वडिलांना बसवेन.
या वन साइड हिरोसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Swaraj Pralhad Mhatre, man of the series, well played, congratulation team. आणि आपण पाहू शकाल ही वनमंत्री चषकाची ही मॅन ऑफ the सिरीजची चावी आहे. या चावीसाठी शिवाय बाईक चालणार नाही. आणि स्वराज म्हात्रे ठरलाय one of the best player of the tournament, man of the सिरीजचा मानकरी ठरलाय. आज गोठोली गावामध्ये जल्लोष होईल, आज गोठोली गावामध्ये धमाका होईल, आज गोठोली गावामध्ये होळीच्या आधी होळी उत्सव साजरा होईल. वेल प्लेड प्र स्वराज प्रल्हाद म्हात्रे आणि कॉंग्रॅच्युलेशन टीम, खूप खूप अभिनंदन. चला जाऊया अंतिम आणि शेवटच्या टप्प्यामध्ये. सगळ्याच मान्यवरांना विनंती करतोय, आमचे सगळे आयोजक व्यासपीठावर असले सगळेच मान्यवर आणि ही स्पर्धा वनमंत्री चषक जे अक्षय दादा असेल, किस्मत दादा असेल, स्वप्नील दादा असेल किंवा संदेश दादा असेल, या सगळ्यांच्याच वतीने आयोजित करण्यात आली. आमच्या सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण सगळी सगळी सामील व्हा. आणि या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय वन टीम वन ड्रीम, ग्रामीण क्रिकेटचा नंबर वन संघ, नाव आहे टीम मच्छिंद्र स्मृती दारवे टीम ठरलाय वनमंत्री चषक दोन हजार पंचवीस चा चॅम्पियन. खूप खूप अभिनंदन टीम हरिचंद्र भोपी साहेबांनी हा संघ, हा त्यांच्या संघ मालकीचा संघ खेळला आणि रोहित इंडियन्स मच्छिंद्र स्मृती दारावे आमचे सचिन नाईक यांचे सुपुत्र आज इथे उपस्थित आहेत. विशाल भोईर उपस्थित आहेत. One of the my favourite player yes Dheeraj Bhoir असतील, सगळ्याच टीमचं प्रशांत नाईक एक लेजंड खेळाडू आहेत, विकी भोईर असतील, या सगळ्याच कामेश असेल, दीपक ठाकूर असेल, या सगळ्याच टीमचं कौतुक करतोय. One team one dream Darave team या ग्रामीण क्रिकेटचा अव्वल दर्जाचा संघ आहे. मच्छिंद्र स्मृती दारावे टीम ठरलाय या स्पर्धेचा अंतिम आणि फायनलचा विजेता. हा संघ दोन लाख व ही भव्य दिव्य महाकाय वनमंत्री चषकाची ट्रॉफी आपल्या नावी उंचावत असताना खूप खूप अभिनंदन टीम. आपण पाहू शकाल टीम मच्छिंद्र स्मृती दारावे टीम वनमंत्री चषक पहिल्या एडिशनचा विजेता संघ ठरलाय. खूप खूप अभिनंदन, सगळ्याच मान्यवरांचं अभिनंदन. दीपक शेठ मोरे यांचा देखील आभार मानतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं सगळ्याच मान्यवरांचं, सगळ्याच आयोजकांचं, umpire, commentator, scorer, live telecast, L E D screen, आमचे मैदान मॅनेजमेंट असेल, आमचे टेलिकास्ट मॅनेजमेंट असेल, या सगळ्यांचंच मी मनपूर्वक आभार मानतोय. नेरुळ इलेव्हन नेरुळ, साईधाम असेल, कट्टा बॉईज असेल, शाळा बॉईज असेल, सगळे कॉमेंटेटर, सगळ्यांचाच आभार, सगळे प्रेक्षकांचा आभार मानतोय. ही स्पर्धा इकडेच संपली असं घोषित करतोय. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये नव्या रंगात, नव्या ढंगात, नव्या प्राइज अमाऊंट मध्ये आपल्याला पाहायला मिळेल पुन्हा एकदा वनमंत्री चषक दोन हजार सव्वीस मध्ये. तोपर्यंत तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, शुभरात्र, धन्यवाद आणि जय क्रिकेट. सगळ्यांचेच आभार.
बंद करा, बस लाईट बंद करा सांगा.
<laughs>